जरा वो इंक्वायरी करो, बाद में मेरे को क्वेश्चन पूछो, क्योंकि पैंतीस साल पैंतीस साल आप पूछ रहे हो, आपकी उम्र भी पैंतीस निकल.
याच्या अगोदर मोर्चा काढायचा कधी प्रश्न आलेलाच नाहीये, कारण आम्ही आम्ही सत्तेत असताना आम्ही सगळी कामं लोकांची केलेली आहेत. आज वेगवेगळ्या विभागातनं लोक ऑफिसमध्ये आप्पांना, क्षितिजला भेटायला जातात, त्यांचे प्रॉब्लेम सांगतात आणि त्याच्यात आज महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्याच्यामुळे आज मोर्चा अ, लोकांद्वारे काढण्यात आला.
तो मैंने जवाब दिया ना, सबके नाम दिए, नाम गिनाओ क्या अभी और डावखरे नाम गिनाओ क्या डावखरे, रवि के जो बाली डावखरे गिनाओ क्या, निरंजन डावखरे, हेमंत
आम्ही फक्त त्यांच्या जोडीला आहोत म्हणून या ठिकाणी आहोत. रस्त्याची जी अवस्था झालेली आहे त्याच्या विरोधात हा जनतेचा आक्रोश आहे. रस्त्यामध्ये पडलेले खड्डे, त्याच्यामुळे लोकांचे जीव जातात, कोणीतरी कोमात जातो, कोणाचे हातपाय फ्रॅक्चर होतात, कोणाची लहान मुलं पडून डोक्याला लागते, त्याला हॉस्पिटलाइज करायला लागते.
एक मिनिट, एक मिनिट, माझी सगळ्यांना विनंती आहे, आज का विषय सिर्फ रोड है,
ह्याच्या अगोदर अशी ह्या वसई तालुक्याची अवस्था कधीही नव्हती.
आएंगे ना, मिलते रहेंगे. आज का विषय सिर्फ रोड.
आता तुमचा प्रमुख मागणी काय आहे प्रमुख?
ये सिर्फ रोड के ऊपर अगर कुछ मुद्दा रहेगा, बाकी सब इंक्वायरी तो दिया है, भेटत राहू आपण.
सध्या सध्याचा जो हा प्रश्न आहे तो रस्ते चांगले झाले पाहिजे. वीजची जी अवस्था आहे, लोकांना बिलं जास्त, क्षितिजने आपल्या भाषणामध्ये सगळे
आता एक एक मुद्दे आपण काढत राहू आणि पुढची बॅचला काढत राहू.
आप्पा, माझा एक प्रश्न आहे.
प्रॉब्लेम सांगितले लोकांचे.
सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
वीज, रस्ते,
आपण सगळे.
आप्पा, आप्पा, शेवटचा प्रश्न.
गटार जी ओपन आहेत, नाले सफाई, ही सगळी कामे झाली पाहिजे.
तुमची एक भीती होती अधिकाऱ्यांवर त्यावेळेला हे अधिकारी.